नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो आपण आलेलो आहेत लोणी बाजारामध्ये आणि हा बाजार लोणी गावात भरतो. श्रीरामपूर आणि संगमनेरच्या मध्ये बाजार आहे हा आणि जिल्हा अहिल्यानगर. तर चला जाणून घेऊया बाजारात काय परिस्थिती आहे. मस्त शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. दादा काय सांगितली किंमत?
पंचावन्न हजार रुपये.
दोन बोकडे आहेत ना?
एकच जरी एकाचे पंचावन्न हजार रुपये.
एकाशे पंचावन्न हजार रुपये.
हा, एक.
अरे वा, बघू शकताय बोकड चांगले आहेत, एकदम टॉप बोकड आहे. लोणी बाजारामध्ये अवश्य भेट द्या शेतकरी बंधूंनो. तुमचा घरचा आहे का बोकड आहे? पाट आहे?
पाटे पाटे.
पाट आहे का? केवढ्याला द्यायची बाबा पाट? साडेचार हजार रुपये. शेतकरी बंधूंनो बघू शकता लोणी बाजारामध्ये चांगले चांगले बकरे येतात, पाटी येतात, बोकड येतात. दादा किती बोकड येते? पंचवीस. काय भावानी पट्टी होईन बरं याची? बारा हजार रुपये. शेतकरी बंधूंनो लोणी बाजारामध्ये तुम्ही अवश्य भेट द्या. जशा पावा तशा तुम्हाला शेळ्या बोकडे नक्की भेटतील. मस्त बोकडा आहे. लोणी बाजारामध्ये तुम्हाला मोठे मोठे बोकडे बघायला भेटतील, खरेदीला भेटतील.
आम्ही आलो बरोबर का?
बरं बाबा काय किंमत सांगितली बरं बोकडांची?
पन्नास हजार रुपये.
एकाचे एका जोड?
नाही, एकाचे पन्नास हजार रुपये.
एका एकाचे पन्नास पन्नास. एक लाख रुपये मध्ये जोडी भेटेल शेतकरी बंधूंनो. लोणी बाजारामध्ये अवश्य भेट द्या. बरं फायनल केवढ्याला होईल बरं जर घेतलेच एखाद्या शेतकऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी? थोडेफार कमी जादा.
फायनल पाच हजार रुपये कमी.
पंच्याण्णव हजार मध्ये दोन. बघू शकताय शेतकरी बंधूंनो, शेतकरी आहे जे बोकड घेतला ना तुम्ही?
हो, घेतला.
बरं बरं, कितीला घेतला फायनल?
घेतला तीस हजार.
तीस हजार रुपयाला. शेतकरी बंधूंनो बोकड परवडलेला आहे, चांगला बोकड आहे, मोठा बोकड आहे, होंडा पण आहे, होंडा टाईप आहे, बिटल आहे ना? काय वाटतं परवडलं परवडल्या जोगतं वाटतो ना?
हो, छान आहे.
हा, कारण की बाजार वाढलेले आहे सध्या.
मार्केट.
हा हा बरोबर. काय मग खुश आहे का बोकड घेतल्याबद्दल? बर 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 बर.
हो, इकडे काय छुटी हो. हे माणसं घ्या.
हे सगळे जावळी आहेत का हो? हे सगळे नर आहेत ना? नर. बरं बरं बरं, मला नरांची किंमत सांगा बरं, काय काय होईल?
किंमत आठ आठ हजार रुपये सरासरी.
सरासरी आठ हजार रुपयांनी. शेतकरी बंधूंनो बघू शकता तब्येत वगैरे चांगली आहे आणि लोणी बाजारामध्ये अवश्य भेट द्या. आठ हजार रुपयांनी फायनल ना? बरं बरं बरं.
एकदम बाजार आला.
शेटचं पहिलं स्वागत करा.
बाजार काय वाटतो बरं आजचा
स्वागत पहिलं करा.
पाहुणे? बाजार गार गार आहे ना?
हा, थोडा गारच बाजार तरी आज.
अच्छा अच्छा.
हे मालिक आज नवीन खरेदी झाली आज.
हा दिला का द्यायचा आहे?
यांनी घेतला आज, खरेदी केला आता ह्यो.
अच्छा, केवढ्याला घेतला बरं?
ह्यो मालिक आता सत्तर हजार रुपयाला घेतला.
सत्तावीस हजार रुपयाला.
हा, नाही परवडला बाजार, बा- मालिक भारी लई.
परवडला का? हा हा.
कोणतं चॅनल साहेब तुम्ही?
दादा काय बोकड दिलेत काय सगळे?
हा दिले भाऊ, हे दोन बोकडे दिले बा, हे आणि हे.
शेतकरी बंधूंनो बघू शकता बोकड एकदम उंच पुरे. तुम्ही घेतले ना? काय खुश झाले का मग बोकड घेतल्यावर?
हे पुण्याचे व्यापारी, पुण्याचे पुण्याचे व्यापारी
पुण्याचे व्यापारी आहेत. बर, टॉप बोकड आहेत.
पा, ओरिजिनल बिट्टलचा बोकडा आहे पा, डोळे पा डोळे.
आलं आलं. हम्म. किती बोकड आहेत? सहा सात.
हे दोन दिले त्यांना, दोन बोकडे दिले.
अच्छा अच्छा. भरपूर शेळ्या येतात लोणी बाजारामध्ये. हे बघा पिंजऱ्याची पिंजरे गाडी गच्च भरलेली असते. शेळ्यांचा पण बाजार असतो आणि मेंढ्यांचा पण बाजार असतो शेजारी शेजारी. दादा बोकड दिला का द्यायचा आहे? द्यायचा आहे. काय किंमत सांगितली बरं? किती? पस्तीस हजार रुपये. शेतकरी बंधूंनो बघू शकता पस्तीस हजार रुपये योग्य किंमत सांगितलेली आहे. बोकड पण चांगला मोठा आहे. फायनल केवढ्याला द्यायचं बरं? थोडेफार कमी, दहा पाच रुपये. बर.
देखती को लेके आ लेने की तेरे हिसाब से
त्या बोकडांची काय किंमत होईल हो?
बोल रे बापू.
सांगा त्या बोकडांची.
हाँ, ये ये व्यापारी बोल सकता है.
हे काळे
ये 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 व्यापारी है. अरे बोल, बोल बोल बोल,
सांगा ना, सांगा ना किंमत.
सात हजार रुपयाची किंमत.
सात हजार रुपये.
जस्ता तेरी को. हाँ, अरे नहीं, अरे बस.
हा चालेल. दादा काय सांगितली बोकडाची किंमत? किंमत तीस हजार रुपये. शेतकरी बंधूंनो लोणी बाजारामध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे बोकड पाठी अगदी योग्य दरामध्ये भेटून जातील बरं का. तुम्ही अवश्य भेट द्या एकदा.
तीस हजारला, तीस हजारला.
तीस हजाराला लागवड योग्य पाठी आहे शेतकरी बंधूंनो बघू शकता. आपण किंमत जाणून घेऊया. चाचा काय सांगितली किंमत याची? चौदा हजार रुपये. बघू शकता चांगल्या पाठी भेटून जातील तुम्हाला लोणी बाजारामध्ये. दादा काय किंमत आहे बोकडाची? किती?
तीस हजार.
तीस हजार रुपये.
बघू शकताय, जसे म्हणावं तसे बोकड पाठी तुम्हाला योग्य दरात भेटून जातील. दादा काय किंमत सांगितली? सोळा हजार रुपये. शेतकरी बंधूंनो बघू शकता लोणी बाजारामध्ये तुम्हाला जसे पाहिजे तसे बोकड शेळ्या भेटतील. बुधवारी बाजार भरतो, अवश्य बाजाराला भेट द्या एकदा. बघू शकताय भरपूर मोठ्या मेंढ्या वगैरे येतात बाजारामध्ये. बाबा बोकड दिला का?
दिला ना. दिला दिला घेतला, या पट्ट्याने घेतला.
दिला का? केवढ्याला दिला? अरे वा, काय किमतीला घेतला?
अठरा हजार रुपयाला.
अठरा हजार रुपये. बरं बरं. काय वाटतं आज बाजार बरा आहे का?
हा बाजार बरा आहे, पावसा पाण्यामुळे थोडा ज्यादा माल आला.
पाऊस हा थोडा मंदीतच आहे बुवा. पण बऱ्याच शेतकऱ्यांना जर शेळ्या बोकड घ्यायच्या असेल तर लोणी बाजार चांगला आहे, एक नंबर बाजार आहे की नाही?
तर लोणीचा बाजार एक नंबर आहे. हा शेळ्या, बोकडे, जावळी, मेंढ, कोकर पाळायला छोटले छोटले सगळे भारी आहे.
अच्छा अच्छा, जसे पावा तसे आपल्याला बकर भेटतात.
बकर मिळतात. हा खरेदी विक्रीसाठी लोणी बाजार चांगला आहे.
हा चांगला आहे, बरोबर. केवढ्याला दिला बरं बोकड पाहुणे? केवढ्याला द्यायचा? पस्तीस हजार. लय होत्या हो पस्तीस हजार. एक साधारण बत्तीस तेहतीस हजार पर्यंत होईल का फायनल? अच्छा अच्छा, दिला नाही ना अजून? बरं बरं. भरपूर कष्ट असतात शेतकऱ्यांचे, दोन पैसे झालेच पाहिजे. काय बाजारावर खुश आहे का आजच्या? बरं आहे का बाजार आजचा? बरं आहे का त्या शेतकऱ्याला जर शेळ्या बोकड घ्यायच्या असेल तर लोणी बाजाराबद्दल काय सांगशाल? चांगला बाजार आहे ना? चांगला आहे ना पाहुणे बाजार? हम्म pandurang dubale. दिले का बोकड? काय सांगितले बरं आहे दोन्हीचे? ऐंशी हजार रुपये. बरं काय वाटतं आजचा बाजार चांगला आहे ना? आणि एखाद्या शेतकऱ्याला जर शेळ्या बोकड घ्यायच्या असेल तर लोणी बाजारामध्ये चांगले भेटतात ना शेळ्या? बरं तुम्हाला फायनल केवढ्याला द्यायला परवडतीने दोन बोकड? पंच्याहत्तर.
नहीं, रोक की बात नहीं, मेरे हिसाब से दूंगा पैसा चार हजार
दादा त्याची काय किंमत होईल? एक लाख रुपये. बरं जर एखाद्याने घेतलाच तर फायनल केवढ्याला बसल? अरे वा, केवढ्याला होईल फायनल? साठ हजार रुपयाला. लांबून लांबून बोकड वगैरे येतात, लोकल पण असतात. शेतकरी बंधूंनो बघू शकता खाटी शिळी आहे. मला लई शिळी आवडली बरं, काही चांगली शिळी आहे. दादा काय किंमत होईल बरं या शिळीची?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये फायनल ना? फायनल. शिळीवर मांस वगैरे भरपूर आहे, धिप्पड शिळी आहे.
कोण लंगडी? अरे लंगडी नाही आहे.
दादा, कितव्यांदी शेळी?
दे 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 दे.
गाबणी शेळी आहे का? बरं, काय किंमत सांगितली बरं हिची?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये. शेतकरी बंधूंनो, योग्य किंमत सांगितलेली आहे. पंचवीस हजार रुपयामध्ये चांगली मोठी शेळी भेटणार आहे आपल्याला लोणी बाजारामध्ये. तुम्ही अवश्य भेट द्या. बरं, समजा एखाद्या घेत.
होय, इसका मुंह बताओ. मागणी झालेली तिची पंधरा हजाराची.
अच्छा,
हा, आता सोळा हजाराची मागणी झाली.
हा हा बरं, फायनल केवढ्याला द्यायची बरं?
सतरा हजाराला द्यायची. नाही रे, व्हिडिओ बनाने का बनाव ना गंडा ऊपर
आता गाबणी शेळी आहे ती?
नाही, काठी.
हा, ठीक.